विचार कर करून डोकं फुटायची वेळ आलेली आहे. केवढी ती रिस्क, म्हणजे एखाद दुसरी नाही, अनेक जोखीमा आहेत त्यात. जीवाचं काही झालं तर? बापरे बापरे, खरंच बापरे. का ह्या कल्पनाचं मन वढाय वढाय होत आहे. हीच आजची आपली कल्पनाची छोटीशी का मोठी गोष्ट असो. सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गोष्ट सुरू करण्याच्या आधी एक आठवण, चॅनलला सबस्क्राईब करा. कल्पनाच्या घरी तिची बहीण अल्पना 2 दिवस सुट्टी मिळाली म्हणून चांगली राहायला आली होती. कल्पनाची मुलगी अस्मिता, ॲक्च्युअली ही मुलगी ना अत्यंत धडाडीची आणि हुशार. BE झाली होती, पुढच्या शिक्षणाची ॲडमिशन पण मिळालेली होती आणि ही कॉलेजमध्ये असल्यापासनं क्लासेस घ्यायचे, त्यामुळे गाठीशी पैसा होता आणि त्या पैशातनं ती स्वतःची फोटोग्राफीची आवड जोपासत होती. त्यातनं तिला एक छान संधी आली वाईल्ड लाईफ फोटोग्राफीसाठी जायला. अस्मिता सॉलिड खुश होते आणि कल्पना टेन्शनमध्ये. काहीतरी कारणामुळे अस्मिता घराच्या बाहेर गेली आणि कल्पनाने तोंडाचा पट्टा सुरू केला. म्हणाले की ह्या मुलींच्या हातात डिग्री काय आली, पैसा काय आला, घरातल्या लोकांच्या काळजीचं ह्यांना काही पडलेलं नाहीये. त्यामुळे हिला म्हणे वाईल्ड लाईफ फोटोग्राफीसाठी जायचंय कुठे, तर ते आफ्रिकेतल्या एका देशात. बघ आता इकडनं फ्लाईट सुद्धा सलग नाहीये, बदलायचं आहे ते दुबईमध्ये. आता एवढे फ्लाईट्स कॅन्सल होतात, दुबईत जाऊन पुढचं फ्लाईट कॅन्सल झालं तर? आणि एवढ्या घटना ऐकतो, बाप रे, ते विमान पडलं, आग लागली तर. आणि म्हणे तिथे मलेरिया खूप आहे आणि आपल्याकडच्या क्लोरोक्विन फ्लोरोक्विनचा काही परिणाम होत नाही त्यात. हिला मलेरिया झाला तर कोण बघणार? आणि ह्या बाई प्राणीप्रेमी, शुद्ध शाकाहारी, तिथे कोण देणार आहे तिला पोळी भाजी? आई इथे करून देते, त्यामुळे कळत नाहीये. आणि बघितलंय ना ते मी नॅशनल जिओग्राफिक चॅनलवरती, उघड्या जीपमधनं जातात, जीपचा टायर पंक्चर झालं तर, एखाद्या जंगली प्राण्यांनी हल्ला केला तर.
हिच्याबरोबर ओळखीचं पण कोणी नाही, कोणीतरी दोन मुलगे जाणार आहेत तिच्याबरोबर. बापरे! हा मुद्दा पकडून अल्पना तिला म्हणाली, अगं आहेत ना इकडचे दोन मुलगे. कल्पना म्हणाली, अगं तोच तर प्रॉब्लेम आहे ना, मुलगे आहेत. आणि ढसाढसा सुरू केलं रडायला. अल्पनाने तिला मनमोकळेपणाने रडून दिलं आणि मग थोडीशी शांत झाल्यावर तिला म्हणाली, बघ तू आई आहेस, तुला काळजी वाटणं अत्यंत साहजिक आहे. ज्यावेळेला ती नाटकाच्या प्रॅक्टिसला जायची ना त्यावेळेलाही तुझा हा प्रॉब्लेम होताच की नाही, म्हणजे काळजी होती की मुलं मुली एकत्र आहेत, मुलांनी काही छेडछाड केली तर. खरं तर तू ती जन्माला आली तेव्हापासनं मुलगी म्हणून काळजी घेतीयस आणि जशी थोडी मोठी झाली तसं तू तिला कराटेच्या क्लासला घातलं. आता तर तिच्याकडे ब्लॅक बेल्ट आहे, त्यामुळे नाटकाच्या वेळची तुझी काळजी होती, ठीक आहे. पण हा विचार केला असतास की तिच्याकडे ब्लॅक बेल्ट आहे, ती स्वतःचं संरक्षण करू शकते. आणि हे बघ, तिला सोडायला रात्री दोन मुलं यायची, मुलगेच होते की, पण किती काळजी घेतली त्यांनी तिची. दरवाजा उघडून घराच्या आत जाईपर्यंत ती मुलं बाहेर उभी असायची ग. बघ, तिला गाडी लागायची, बस लागायची, म्हणून पहिल्यांदा ज्यावेळेला ती शाळेच्या ट्रिपनी विमानाने गेली चेन्नईला, त्यावेळेलाही तुला चिंता पडली होती की अरे उलटी झाली तर तिला तर एवढा एअर सिकनेसचा त्रास होईल वगैरे वगैरे. माहिती नव्हतं तुला, तू गोळी देऊन ठेवली होती, झाली का तिला उलटी? म्हणजे बघ, तुला काळजी वाटणं साहजिक आहे, पण शांतपणे विचार करून बघ की तुला या वाटणाऱ्या काळजींमध्ये किती काळज्या बरं खऱ्या झाल्या. विचार कर. कल्पना म्हणाली, खरं सांगू का, एकही नाही. मग अल्पना तिला म्हणाली, हाच विचार कर ना, काळजी काळजी आहे, ती खरी होईल असं नाही ना, किंवा खरी आहे असं पण नाही. हा विचार केल्यानंतर कसं वाटतंय बघ. कल्पना म्हणाली, तू म्हणतेस ते पटतंय ग, मग अल्पना पुढे म्हणाली, हे बघ, जशी तुझी काळजी खरी असेलच असं नाही ना, तसा मनात येणारा जो विचार आहे, जो काळजीला जन्म देतोय, तोही खरा असेल असंच नाही ना. विचार येतात, येऊ देत. म्हणजे त्याच्यातही दोन प्रकार झाले ना, की एक विचार येतायत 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 आणि तू विचार करतीयस, म्हणजे तू मुलीला स्वसंरक्षण करता यावं म्हणून कराटेला घातला, हा तुझा विचार होता जो केलेला होता. दोघांमध्ये फरक आहे की नाही? मग तू असं म्हणालीस की विचार येतायत तर ते येऊ देत, ते खरे असतील असं नाही. कसं वाटतंय ते बघ. कल्पना म्हणाली, हो खरंच की या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. विचार करणं आणि येणं, काळजी करणं आणि काळजी घेणं खरंय. आणि ह्या पद्धतीने ज्या वेळेला कल्पनाने विचार करायला सुरुवात केली त्यावेळेला तिच्या मनात असे जे विचार यायचे ना, यायचे, ते काही थांबले वगैरे नव्हते, पण त्याची जी अशी बोच होती ना ती मात्र कमी झाली होती आणि विचार पण कमी व्हायला लागले होते. त्यामुळे बऱ्यापैकी रिलॅक्स झाली. अस्मिता छान परत आली जाऊन आणि मस्त फोटो काढलेले होते. कल्पनांनी अस्मिताकडनंच शिकून घेतलं की इंस्टाग्रामवरती फोटो कसे टाकायचे, म्हणजे पार अकाउंट उघडण्यापासून येतंय कुठे इथे, आणि सगळ्यांना कौतुकाने दाखवायची. तर असा फरक मात्र कल्पनात नक्की झाला. आपलं होतं असं, आपल्याला कळतंय का की मनात विचार येतायत? अर्धी हे कळू देत, कारण दिवसभरामध्ये अनेक विचार येतात. विचार आलाय हे तर कळलं, पण त्याच्यावरती विचार करायचा का नाही, त्याच्यावर काय सारासार विचार करता येईल हे मात्र नक्की आपल्याला बघता येईल. तुम्हाला काय वाटतंय, काळजी घेता येईल? आपण असा विचार केला तर प्रत्येक विचार काही खरा नाही आहे, तो काही फॅक्ट नाही आहे, तर काय होईल? आणि येणाऱ्या विचारांना बघत राहू. म्हणजे आपण रस्ता क्रॉस करताना ट्रॅफिकमधनं नाही ना चालत, ट्रॅफिक असा लांबनं बघतो आणि मग विचार करून रस्ता क्रॉस करतो. तसंच आपण येणाऱ्या या विचारांच्या ट्रॅफिककडे बघितलं नुसतं तर Mindfulness साक्षी भावनेने काय होतंय ते नक्की सांगा. लोभ आहेच, तो वाढणारच आहे. लवकरच भेटूया, तोपर्यंत अच्छा.